मंडळी, आता आपण आलोय मानाचा पाचवा गणपतीचा इतिहास जाणून घ्यायला. तर हा आहे केसरीवाडा. इथं लोकमान्य टिळकांनी वास्तव्य केलेलं आहे व लोकमान्य टिळकांचं इथं एक म्युझियम पण आहे. तर चला आता आपण वाड्यात जाऊ. तर हा आहे वाड्याचा मेन गेट. चला मध्ये जाऊया. तर हे आहे टिळकांचं निवासस्थान. इथं टिळकांनी वास्तव्य केलं आहे. हे गणेश उत्सवाचे जुने फोटो आहेत. हे टिळकांचे व त्यांचे कार्यकर्त्यांचे ओरिजिनल फोटोज आहेत. तर आता आपण जाऊया टिळकांच्या म्युझियममध्ये. आपल्याला भिंतीवर टिळकांच्या काळातील त्यांचे ओरिजिनल फोटोज बघायला मिळत आहेत. चला तर चला आता आपण म्युझियममध्ये जाऊया. तर इथं आपल्याला खूप सारे जुने फोटो बघायला मिळत आहेत. ही टिळकांची पेंटिंग व त्यांना मिळालेले मानचिन्ह. इथं त्यांच्या नावाचे अवॉर्ड व त्यांचे केसरी वृत्तपत्रांचे फोटोज पण आपल्याला बघायला मिळत आहे. लोकमान्य टिळक मंडाले कारागृहात असतानाचा प्रसंग त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथं लोकमान्य टिळकांची अभ्यासिका त्यांनी दाखवलेली आहे व त्यांचे काही ओरिजिनल फोटोज इथं दिसत आहेत आपल्याला.
तर मंडळी, हा आहे मानाचा चौथा गणपती म्हणजेच केसरीवाडा गणपती. या मंडळाची स्थापना लोकमान्य टिळकांनी अठराशे चौऱ्याण्णव साली विंचुरकर वाड्यात केली होती.
त्यानंतर एकोणीसशे पाच पासून केसरीवाड्यामध्ये हा गणेश उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होऊ लागला. या गणपतीची मिरवणूक पारंपरिक पद्धतीने पालखीतून काढली जायची व ती परंपरा आजपर्यंत चालूच आहे.
त्यावेळी या उत्सवामध्ये लोकमान्य टिळकांची व्याख्याने नेहमी होत असे. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये ही गणेश मूर्ती संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन केल्याप्रमाणे तयार करून घेण्यात आली आहे. हे मंडळ दरवर्षी पारंपरिक पद्धतीने विसर्जन मिरवणूक काढते व दरवर्षी या मूर्तीचं विसर्जन करून उत्सवाच्या काळात नवीन मूर्ती बनवण्यात येते. तर मंडळी, हा होता पुण्यातील मानाचा पाचवा गणपती व त्याचा इतिहास. तर ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमधून नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच पुण्यातील अजून काही महत्त्वाच्या गणपतींना.